पिंपरी चिंचवड महापालिकेची आगामी निवडणूक थेट वर्ल्ड बँकेपर्यंत पोहोचली. शरद पवारांच्या पक्षाचे मुख्य प्रवक्ते माधव पाटील यांना निवडणुकीत महिलांना थेट आर्थिक मदत करायची आहे आणि त्यासाठी त्यांना वर्ल्ड बँकेकडून तीस कोटी कर्ज हवंय. बिहार आणि महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेचा संदर्भ देत पाटील यांनी महिला सक्षमीकरणासाठी कर्ज मागितलंय.
वर्ल्ड बँकेच्या वॉशिंग्टनमधील हेड ऑफिसमध्ये सध्या हे पत्र चर्चेचा विषय बनलंय. माधव पाटील यांनी पाठवलेलं हे पत्र आणि त्यांनी केलेली तीस कोटी रुपये कर्जाची मागणी यावर वर्ल्ड बँकेतील अधिकारी विचार करतायत. पाटील यांच्या पत्रात अजून काय तपशील आहे, एक नजर टाकूया. कर्जाच्या साह्यानं स्त्री शक्तीचं आर्थिक सबलीकरण साध्य होईल. प्रभाग सतरामध्ये सुमारे तीस हजार महिला मतदार आहेत. भाजपचा आठ वर्षांचा कारभार पाहता प्रत्येक महिलेला दहा हजार रुपये देणं त्यांच्यासाठी अवघड नाही. मात्र मी दहा हजार एक रुपये देऊ इच्छितो, तेही फक्त निवडणूक म्हणून नाही, तर खरंच महिलांच्या आर्थिक बळकटीसाठी दीर्घकालीन उपक्रमांची सुरुवात म्हणून. महाराष्ट्राची निवडणूक झाली, बिहारची निवडणूक झाली, तिथं राज्य सरकारनं महिलांच्या खात्यात पैसे ट्रान्सफर केले. माझं एकच टार्गेट आहे, महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, अशी भूमिका असल्याचं माधव पाटील यांनी स्पष्ट केलं.
गेल्या तीन महिन्यामध्ये चारशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. म्हणजे ह्या चारशे शेतकऱ्यांच्या घरामध्ये लाडकी बहीण नव्हती का? होती. म्हणजे तुम्ही जे काही पैसे देतायत ते एकतर कमी आहेत. तुम्ही पंधराशे नाही, तुम्ही पंधरा हजार द्या, पण ते कुटुंब सुखी व्हायला पाहिजे.
महिलांच्या स्वावलंबनासाठी काम करत घेतलेलं कर्ज आणि त्यावरील व्याज प्रामाणिकपणे फेडण्याची हमी माधव पाटील यांनी वर्ल्ड बँकेला दिली.
हे दहा हजार रुपये देणं, नोट द्या आणि वोट घ्या, हे चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही फक्त पैसे देताय, पण त्याच्यानंतर त्या महिला असेल, त्या महिलेचं कुटुंब असेल, याची तुम्ही काळजी करत नाहीये.
वर्ल्ड बँक माधव पाटील यांच्या कर्जाची मागणी पूर्ण करतं का, याकडे पिंपरी चिंचवडच्या प्रभाग सतरामधील महिला मतदारांचं लक्ष लागलंय. कारण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या आधी लाडक्या बहिणींना महिन्याला दीड हजारांचा हप्ता सुरू झाला होता, तर बिहारमध्ये निवडणुकीच्या आधी तिथल्या महिलांच्या खात्यात थेट दहा हजार रुपये जमा झाले. तर माधव पाटील यांना कर्ज मिळालं तर पिंपरी चिंचवडच्या प्रभाग सतरामधील महिलांच्या खात्यात दहा हजार एक रुपये जमा होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.